श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे रक्षाबंधन. अमित टेबलाजवळ बसला होता. खोली अजूनही अर्धवट अंधारात होती. पडदे अर्धेच उघडे. त्यातून येणाऱ्या सकाळच्या पिवळसर प्रकाशाच्या पट्ट्या जमिनीवर पडल्या होत्या. हवेत एक मंद गारवा होता. टेबलाच्या कोपऱ्यात एक लहानसा लाकडी डबा ठेवलेला होता. जुना, कोपरे थोडे झिजलेले, पण अजूनही सुबक. अमित समोरचा डबा त्याच्या नजरेत वारंवार येत होता, जणू काही त्याला उघडण्याची हाक देत होता. त्याने हळुवारपणे झाकण उघडलं. आत रंगीबेरंगी धाग्यांचा, छोट्या मण्यांचा एक लहानसा खजिना होता. राख्या. काही ताज्या वाटत होत्या, काहींचे रंग फिके झाले होते, पण त्या धाग्यांवर काळाच्या खुणा जशा होत्या तशाच आठवणींच्या सुगंधाचाही ठसा होता. त्याने हात पुढे करून एक राखी उचलली. पातळ गुलाबी रेशीम धाग्यांची, मधोमध सोनेरी छोटासा गोल मणी. त्यावर हाताने रंगवलेले फूल. रंग थोडा उडालेला, पण त्याच्या नजरेत ती अजूनही तशीच चमकत होती, जशी त्या दिवशी होती. अमितच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं. "ही तर आपण शाळेत असताना बांधली होतीस, स्वाती. किती हट्ट केला होतास त्या दिवशी." त्याने डोळे मिटले आणि क्षणात आठवणींचा दरवाजा उघडला. तो दिवस अगदी स्पष्ट दिसू लागला. पावसाळ्याच्या सुरुवातीचा महिना. घराच्या गच्चीवरून टपटप पाण्याचे थेंब पडत होते. स्वाती अमितच्या मागे पळत होती. तिच्या चेहऱ्यावर लहान मुलीचं निरागस हसू आणि डोळ्यांत चमक. "आधी गिफ्ट दाखव, मग राखी बांधते," ती म्हणत होती. "थांब जरा, आधी राखी बांध, मग गिफ्ट देतो." "अरे, हा काय नियम?" ती खोटं रागावत होती. "हाच नियम आहे," तो खिदळत उत्तर देत होता. गच्चीतल्या त्या खेळकर पळापळीत वेळ कसा गेला ते कळलंच नाही. शेवटी आईने हाक मारली, "मुलांनो, दोघं खाली या, पुरणपोळी थंड होईल." दोघं हसत खाली आले आणि स्वातीने काळजीपूर्वक राखी त्याच्या मनगटावर बांधली. तिच्या लहानशा हाताचा तो कोमल स्पर्श आजही त्याला जाणवत होता. अचानक वर्तमानात परतताना त्याचा हात अजूनही त्या जुन्या राखीवर होता. त्याच्या मनात एक हलकीशी वेदना झाली. किती दिवस झाले आपण असं हसलो नाही. डब्यात आणखी राख्या होत्या. कधी लाल, कधी पिवळ्या, कधी मण्यांनी सजलेल्या. प्रत्येक राखीच्या मागे एक कथा होती. कॉलेजला हॉस्टेलमध्ये असताना राखीसाठी तो पहिल्यांदा घरी उशिरा आला होता.
आणि स्वातीने थोडं रागावून पण गोडपणे बांधलेली राखी. आणि एक होती, अगदी साधी, पांढऱ्या धाग्यावर फक्त एक छोटा चांदीचा तुकडा. स्वातीच्या पगाराचा पहिला दिवस होता आणि तिने स्वतःच्या पैशांनी ती विकत घेतली होती. अमितच्या ओठांवर एक स्मित आलं. "तू म्हणाली होतीस, भेट महाग असावी असं नाही, पण मनापासून हवी. आणि खरंच, ही राखी अजूनही सगळ्यात जवळची आहे माझ्या मनाला." त्याने डबा बंद केला नाही. उलट हाताने हलकेच राख्यांना स्पर्श करत राहिला. जणू त्या धाग्यातून त्याला बहिणीच्या हसण्याचा, तिच्या ओरडण्याचा, तिच्या लाडीक हट्टांचा आवाज ऐकू येत होता. पण त्या आवाजात आता एक पोकळी होती. गेल्या काही वर्षांत अंतर वाढलं होतं. शब्दांचं, वेळेचं आणि संवादाचं. लग्नानंतर स्वाती परदेशात गेली आणि जरी सुरुवातीला दररोज फोन, व्हिडिओ कॉल होत होते, तरी हळूहळू ते कमी झाले. पहिल्यांदा "आज नाही जमणार" म्हणणं सहज वाटलं. दुसऱ्यांदा ते जरा जाणवलं. पण नंतर काहीच वाटेनासं झालं. मोबाईलच्या स्क्रीनवर सीन असं दिसणं आणि त्याखाली न मिळालेलं उत्तर, हे आता सवयीचं झालं होतं. तरीही राखीच्या वेळी मनात एक हलकीशी आशा असायची. कदाचित यावेळी ती स्वतः फोन करेल. कदाचित यावेळी आपल्याला पुन्हा एकत्र हसायला मिळेल. अमितने खिडकीकडे पाहिलं. बाहेरच्या आकाशात ढग जमले होते, जणू काही पावसाची चाहूल लागली होती. तो हलक्या आवाजात म्हणाला, "स्वाती, तुला माहीत आहे ना, या धाग्यांनी तुला आणि मला जोडून ठेवलं आहे." त्या क्षणी त्याच्या मनात एक निर्णय पक्का झाला. काहीही झालं तरी या धाग्यांच्या नात्याची गाठ सुटू देणार नाही. आणि तो आणखी रक्षाबंधनाच्या आठवणीत गुंतला. त्याला आठवले, एका रक्षाबंधनाला घरात हालचाल सुरू झाली होती. स्वयंपाकघरातून येणारा तुपाचा आणि गुळाचा गंध संपूर्ण घरभर पसरला होता. लाकडी फळीवर आई पुरणपोळ्या लाटत होती आणि बाजूला मंद आचेवर कढईत साजूक तुपाचं मंद मंद तापणं चालू होतं. प्रत्येक वेळी पुरणपोळीवर तुपाचा थेंब पडला की एक हलका चर्र आवाज यायचा, जणू दिवसाच्या सुरुवातीला पहिला सणसणीत स्वागत. आईने अर्धवट वळून हॉलकडे पाहिलं. "अजून झोपलाय तो. आज सणासुदीचा दिवस आहे आणि त्याला उठायलाच वेळ नाही." स्वाती आधीच उठलेली होती. तिच्या चेहऱ्यावर उत्साह, डोळ्यांत चमक. निळ्या रंगाचा छोटासा सलवार कुर्ता, हातात रंगीबेरंगी राख्या आणि बाजूला ठेवलेली थाळ, ज्यात कुंकू, तांदूळ, आरतीचा दिवा आणि गोड ठेवलेलं. "आई, मी त्याला उठवून आणते," स्वातीने मोठ्या आत्मविश्वासाने सांगितलं. "हो, पण भांडण करू नको हं," आईने स्मित केलं. स्वातीने बेडरूमचं दार हलकंसं ढकललं. आत अंधार. खिडकी अर्धवट उघडी आणि बाहेरच्या झाडावर बसलेल्या चिमण्यांचा किरकिर आवाज स्पष्ट. बेडवर पांघरुणात गुंडाळलेला अमित. त्याचा एक पाय पांघरुणाबाहेर निघालेला, जणू उगाच झोपेत हालचाल करत असावा. "अमित, उठ ना," स्वातीने हलक्या आवाजात हाक मारली. कोणतीच प्रतिक्रिया नाही. "अरे, आज रक्षाबंधन आहे, तरीही काही नाही?" स्वातीने पांघरूण ओढून काढलं. "अगं, काय करतेस?" अमितने डोळे चोळत विचारलं. "उठ, मला राखी बांधायची आहे." "थांब, आधी गिफ्ट दाखव," अमितने खट्याळपणे हसत म्हटलं. "तू भाऊ आहेस, तू गिफ्ट द्यायला हवं, अशी प्रथा आहे." "त्या प्रथेचं मला नको सांगू. मला तुझ्याकडूनच गिफ्ट हवं आहे. आधी गिफ्ट काय आहे ते सांग." स्वाती म्हणाली. "मी नाही सांगणार तुला." "मग मीही नाही उठणार," अमित पुन्हा पांघरूण डोक्यावर ओढत म्हणाला. 10 मिनिटं असंच चाललं. शेवटी स्वातीने युक्ती काढली. "ठीक आहे, मी सांगते, पण थोडं." अमितने पांघरुणाखालून डोकं बाहेर काढलं. "ते तुला आवडतं आणि माझ्या पॉकेटमनीत बसतं." "अरे वा! मग लवकर बांध." अमित लगेच उठून बसला. हॉलमध्ये दोघे आले. गच्चीवरून येणाऱ्या पावसाच्या थेंबांचा मंद आवाज घरात भरला होता. आईने थाळी तयार करून समोर टेबलावर ठेवली. स्वातीने थाळी उचलली. प्रथम कुंकू, मग तांदूळ, मग आरती. आरती करताना तिचा चेहरा गंभीर झाला होता, पण डोळ्यांत मिश्कीलपणा लपला नव्हता. "हसतेस का?" अमितने विचारलं. "नाही रे, फक्त आठवलं. गेल्या वर्षी राखी बांधताना तू डोकं हलवून कुंकू सगळ्या चेहऱ्यावर पसरवून घेतलं होतं." दोघं हसले. स्वातीने राखी त्याच्या मनगटावर बांधली. "मजबूत बांध, म्हणजे तुटणार नाही," अमितने सांगितलं. "धागा मजबूत आहे, पण तूच बघ, मनगटाला सैल नको होऊ देऊ." गोडाचा घास त्याने घेतला आणि लगेच हसत विचारलं, "मग गिफ्ट? स्वातीने खिशातून एक लहानशी पेनड्राईव्ह काढली. "हे घे, तुला गाणी डाउनलोड करायला." अमितच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद एकत्र उमटला. "वा, ही कुठून आणलीस?" "माझ्या पॉकेटमनीतून." "आणि माझं गिफ्ट?"
स्वाती म्हणाली. त्याने एक सुंदर पर्स तिला दिली. "वा, ही किती सुंदर आहे!" स्वाती म्हणाली. "मला ही पाहिजे होती. तुला कसं कळालं?" तो फक्त हसला. पण खेळ तिथेच थांबला नाही. गच्चीवर पाऊस जोरात सुरू झाला. अमितने सुचवलं, "चल, वर जाऊन पावसात भिजूया. आणि आईची ओरड खाऊया." स्वातीने हसत उत्तर दिलं, "रक्षाबंधन आहे, आज आई ओरडणार नाही." दोघं वर गेले. पावसात उड्या मारल्या, पाणी उडवलं. आई खालून ओरडली, "अरे, सर्दी होईल!" "नाही होणार आई," दोघं एकत्र ओरडले. दुपारी घरात सगळे नातेवाईक आले. काका-काकू, मावशी, चुलत भावंडं. हॉलमध्ये गोंगाट, हसण्याचे आवाज, मुलांची पळापळ. स्वाती सर्वांना राखी बांधत होती, पण अमितचं हसू आणि तिचा आनंद वेगळाच होता. संध्याकाळी जेव्हा सारे पाहुणे गेले, तेव्हा घरात एक शांतता पसरली. आईने दिवा लावला आणि खिडकीतून येणारा संध्याकाळी वारा घरभर पसरला. अमितने आपल्या मनगटावरच्या राखीकडे पाहिलं. "ही राखी मी नेहमी जपून ठेवणार," त्याने हळू आवाजात म्हटलं. स्वातीने हसून विचारलं, "आणि पुढच्या वर्षी?" "पुढच्या वर्षी तुझ्याकडून आणखी मोठं गिफ्ट घेणार." आणि ते दोघे हसायला लागले. तो दिवस त्यांच्या आयुष्यातल्या सर्वात साध्या, पण सर्वात सुंदर दिवसांपैकी एक ठरला. राखी बांधणं, पावसात भिजणं, पुरणपोळीचा गोड सुगंध, आईची हाक, एकमेकांसोबतचं निखळ हसू, या सगळ्यांनी त्या दिवसाची चौकट कायमची रंगवली. आणि आता, वर्षानुवर्षं नंतरही, जेव्हा अमित त्या राख्यांच्या डब्याकडे पाहतो, तेव्हा त्या दिवसाचा प्रत्येक क्षण त्याच्या मनात अगदी ताजा, पावसाच्या थेंबासारखा चमकत राहतो. काही दिवसांनंतर सकाळपासूनच घरात एक हलकीशी खळबळ होती. अंगणात मोठे मोठे कॅनव्हास टेंट लावले होते. फुलांची तोरणं दरवाजावर लटकत होती आणि हवेत जाई-जुईच्या फुलांचा गोडसर सुगंध भरला होता. अंगणाच्या एका कोपऱ्यात हलकीशी पाखरांची किलबिल सुरू होती, पण त्या आवाजालाही तबल्याचा ठेका आणि शहनाईचा सूर होता. अमित घराच्या जिन्यावर उभा राहून सगळं पाहत होता. सगळी माणसं लगबगीने काम करत होती. कोणी खुर्च्या लावत होतं, कोणी सजावट तपासत होतं, कोणी पाहुण्यांना चहा देत होतं. पण त्याचं लक्ष फक्त एका गोष्टीकडे होतं, स्वातीच्या खोलीच्या बंद दाराकडे. आज त्याच्या बहिणीच्या लग्नाचा दिवस होता. तिचं महेशसोबत लग्न होतं आणि तो परदेशात स्वित्झर्लंडला राहत होता. लग्नानंतर तीही स्वित्झर्लंडला जाणार होती. स्वाती अमितला सोडून जाणार होती. तो दिवस, जो लहानपणापासून कधी हसत, कधी रागावत, कधी गंभीरपणे त्यांनी एकत्रित कल्पिला होता, स्वातीच्या खोलीत आरशासमोर बसलेली स्वाती. लग्नाचा लाल लेहंगा घालून, केसांमध्ये फुलांच्या गजऱ्यांचा वलय. मेकअप आर्टिस्ट तिच्या चेहऱ्यावर हलक्या हाताने काम करत होती. आरशात स्वतःकडे पाहताना तिच्या डोळ्यांत मिश्र भावना होत्या. उत्साह, थोडी घबराट आणि आत खोलवर कुठेतरी जाणवत असलेली हुरहुर. "कशी दिसतेय?" तिने आरशातून आईकडे पाहत विचारलं. "लाजवाब! माझी मुलगीच आहे ना." आईने हलकेच तिच्या डोक्यावर हात फिरवला व कानाच्या मागे काळा टिकला लावला. तेवढ्यात दरवाजा ठोठावला. "मी येऊ?" अमितचा आवाज. "हो, ये." अमित आत आला. क्षणभर त्याच्या पावलांचा वेग मंदावला. समोर बसलेली ती बहीण आता पूर्ण वेगळी दिसत होती. "वा, म्हणजे आता तू खरंच मला सोडून जाणार आहेस?" अमितने थोडं हसत, पण आवाजात ओल ठेवून विचारलं. "सोडून जाणार म्हणजे? मी कुठे जात नाहीये कायमची," स्वातीने हलकं हसून उत्तर दिलं. "पण हा घरातील तुझा शेवटचा दिवस. शेवटचं आपलं भांडण. शेवटचं तुझे माझे केस नको ओढू म्हणणं." अमितच्या ओठांवर हसू होतं, पण डोळ्यांत नमी होती. त्याने खिशातून एक छोटासा लिफाफा काढला. "हे घे गिफ्ट." स्वातीने आश्चर्याने विचारलं, "अरे, हे माझ्या लग्नाचं गिफ्ट आहे का?" "हो, पण आत काय आहे ते पाहिल्यावर रागवू नकोस." तिने लिफाफा उघडला. आत एक छोटी राखी होती, गेल्या वर्षीची, अजूनही व्यवस्थित ठेवलेली. "ही मी ठेवली होती. आज तुला परत देतो. म्हणजे तू जिथे जाशील तिथे ती नेशील," अमित म्हणाला. स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं. "तू खरंच वेडा आहेस, हे मला माहिती आहे." लग्नसोहळा. मंडप फुलांनी बहरलेला, पांढऱ्या-लाल पडद्यांनी सजवलेला. शहनाईच्या सुरांमध्ये पाहुण्यांचा गोंगाट मिसळलेला होता. रंगीबेरंगी साड्या, चमचमणारे दागिने आणि कॅमेऱ्यांचे फ्लॅश, सगळीकडे उत्साहाचं वातावरण. अमित मंडपाच्या बाहेर उभा राहून पाहुण्यांचं स्वागत करत होता. कुणी येऊन त्याला म्हणालं, "काय रे, बहीण निघणार म्हणून डोळे पाणावलेत का?" तो फक्त हसला. पण आतल्या आत मन गलबललेलं होतं. वधू म्हणून स्वाती जेव्हा मंडपात आली, तेव्हा सगळीकडे "वा" असा आवाज उठला. लाल लेहंग्यावर सोनेरी झगमग, डोक्यावर जड दुपट्टा आणि चेहऱ्यावर हलकंसं लाजरे हास्य. अमितच्या नजरेला ती क्षणभर भेटली आणि त्या क्षणात दोघांनी न बोलताही हजार गोष्टी बोलल्या. मध्यंतरातील आठवण. विवाहविधी सुरू असताना अमितच्या मनात लहानपणीच्या असंख्य आठवणींचा पूर आला. शाळेत तिला सोडायला जाणं, पावसात तिला छत्रीखाली घेणं, तिचे शूलेस बांधून देणं, रक्षाबंधनाला गिफ्टवरून झालेले भांडणं आणि आईच्या डोळ्याआड झालेल्या त्यांच्या खोड्या.
शेवटी जेव्हा मंगलाष्टकांचे सूर झाले, तेव्हा वास्तव परत समोर आलं. आता ती खरंच तिच्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला निघाली होती. विदाईचा क्षण, फुलांच्या साखळ्या, उघडलेली कार आणि डोळ्यांत पाणी असलेले सगळे. स्वातीने आईला मिठी मारली, बाबांचा हात धरला. शेवटी अमितच्या जवळ आली. "तुला सांगायचं आहे, कुठेही असली तरी मी तुला फोन करणार आहे." ती हसत म्हणाली. "दररोज कर," अमितने चिडवत उत्तर दिलं. दोघं घट्ट मिठी मारून उभे राहिले. "नवीन आयुष्यासाठी शुभेच्छा," अमित म्हणाला. स्वाती कारमध्ये बसली. खिडकीतून हात हलवला. कार हळूहळू दूर जात राहिली आणि अमित तिचा हात दिसेनासा होईपर्यंत उभा राहिला. तो संध्याकाळचा सूर्य मावळताना आकाश लालसर केशरी रंगाने रंगलेलं होतं. अमितच्या मनात त्या रंगात मिसळलेला एक वेगळाच शून्यपणा होता. नात्यांचा धागा अजून घट्ट होता, पण आता त्याची लांबी खूप वाढणार होती. रात्रीचे 10:30 वाजले होते. घरात सगळे पाहुणे निघून गेले होते. लग्नानंतरचं रिकामं अंगण आता शांत होतं. फक्त कधी कधी एखादं भटकं पान वाऱ्याने फिरत होतं. अमित आपल्या खोलीत खिडकीजवळ बसला होता, फोन हातात धरून. स्क्रीनवर स्वातीचं नाव चमकलं. "हॅलो. हाय. पोहोचले मी," स्वातीचा आवाज उत्साही होता. "कसं आहे सगळं?" "खूप छान. आणि आम्ही 5 दिवसांनी स्वित्झर्लंडला निघणार आहोत. महेशला लगेच जॉइनिंग करायचं आहे." "म्हणजे तू आता दुसऱ्याच देशात जाणार?" "हो. तुला माझी खूप आठवण येईल ना?" "नाही येणार," तो हसत म्हणाला. पण त्याच्या मनात खोल कुठेतरी दुखत होतं. काही दिवसांनी परत स्वातीचा फोन आला. अमित म्हणाला, "कसं आहे सगळं? कशी आहेस? कसं आहे स्वित्झर्लंड?" "लांब, पण खूप छान आहे. खूप मजा आली. इकडे खूप थंडी आहे रे, जॅकेट घालूनही अंग गोठतंय. तुला सांगितलं होतं तीन स्वेटर घेऊन जा, पण तू म्हणालीस फॅशन खराब होईल," अमितने चिडवलं. "अरे, मी इथे 2 दिवसांत पेंग्विनसारखी चालायला लागले. तुला फोटो पाठवेन." दोघे हसले. त्या हसण्यात अजूनही लग्नाचा दिवस, मिठीचा उबदारपणा आणि भावंडांच्या नात्यांची ओल होती. पहिले काही महिने फोन कॉल्स हा त्यांच्या दिवसाचा महत्त्वाचा भाग होता. कधी सकाळी चहा घेताना, कधी रात्री झोपण्याआधी. "आज काय केलंस?" "इथे बर्फ पडतोय. सगळी झाडं पांढरी झाली आहेत." "वा! फोटो पाठव." "मी इथे जॉब जॉईन केला आहे. माझं ऑफिसचं पहिलं प्रेझेंटेशन झालं." "छान! बॉस खूश झाला का?" "हो, पण त्याने मला गुड म्हटलं, एक्सलंट नाही. ते थोडं चुकलं."
तुला बघून एक दिवस सुपर म्हणतील." अमितही आपल्या दिवसातील लहानसहान गोष्टी तिला सांगत असे. आज ऑफिसला जाताना टायर पंक्चर झाला. "अरे, परत तेच? तुला सांगते, टायर चेंज कर." "हो, पण आधी तुझं कुकिंग प्रॉब्लेम सोडव. काल नूडल्स जळालेत ना?" "अरे, तुला कसं कळालं?" "मला सगळं माहिती असतं." वीकेंडला व्हिडिओ कॉल्स व्हायचे. स्वाती घर दाखवत असे. भिंतीवरचे फोटो, स्वयंपाकघरातल्या नवीन वस्तू, खिडकीबाहेरचे बर्फाच्छादित दृश्य. "पहा, हा आमचा गार्डन, पण आता पूर्ण बर्फाखाली." अमितही आपल्या खोलीचा कोपरा दाखवत असे. टेबलावरचा लॅपटॉप, खिडकीतल्या मनीप्लांटची नवीन पानं आणि टेबलावर ठेवलेला राख्यांचा डबा. "हा डबा अजून आहे तुझ्याकडे?" "हो, अजून आहे. दर महिन्याला झाकण उघडतो." "वेडा आहेस तू." हळूहळू नव्या देशातल्या जबाबदाऱ्या वाढत गेल्या. स्वातीच्या नोकरीचे तास लांबले. घरातील कामं, नवे मित्र, सामाजिक कार्यक्रम. एका दिवशी अमितने मेसेज केला, "फोन करू?" उत्तर आलं, "आज खूप थकली आहे, उद्या बोलू?" दुसऱ्या दिवशी तो स्वतः ऑफिसच्या कामात अडकला. अशा प्रकारे काही दिवस गेले. मग आठवडे. फोन कॉल्स आता रोजऐवजी आठवड्यातून एकदा झाले. व्हिडिओ कॉल महिन्यातून एकदाच. कधी अमित कॉल करताच ती म्हणायची, "अरे, आता मी सुपरमार्केटमध्ये आहे, नंतर करते." किंवा "मी आता मीटिंगमध्ये आहे, नंतर करते." पूर्वीचे 15-20 मिनिटांचे कॉल आता 5 मिनिटांवर आले. विषयही बदलले. "कशी आहेस?" "ठीक. तू?" "ठीक." थोडंसं हवामान, थोडं ऑफिस आणि मग "चल, बाय. एकदा अमितने हलक्या आवाजात विचारलं, "आपण आधी जसं बोलायचो तसं आता का बोलत नाही?" क्षणभर शांतता झाली. "अरे, तसं काही नाही. बस इथे वेळच मिळत नाही. पण तू आहेस ना माझ्या मनात." अमितने हसून उत्तर दिलं, "हो, मला माहिती आहे." पण त्याच्या हसण्यात हलकीशी खिन्नता होती. पहिल्या राखीला स्वातीने कुरिअरने राखी पाठवली. त्याच्यासोबत एक छोटं पत्र, "तुला बांधायला येऊ शकत नाही, पण हा धागा तसाच आहे." अमितने तो डब्यात ठेवला, बाकी राख्यांच्या बरोबर. पुढच्या वर्षी मात्र राखी आलीच नाही. "अरे, विसरले नाही रे, पण कुरिअर वेळेत पाठवता आलं नाही," ती म्हणाली. "काही नाही," अमितने थोडं कठीणपणे म्हटलं. पण आत मात्र तो शांत झाला नव्हता. एक दिवस रात्री अमितने तिचा व्हॉट्सअप स्टेटस पाहिला. तो फोटो होता. ती फिरायला गेली होती. Caption, "best night ever." तो मेसेज लिहायचा विचार करतो, "छान दिसतेस." पण मग फोन बाजूला ठेवतो. कारण त्याला जाणवलं, ती आता आपल्या छोट्या जगाच्या बाहेर, वेगळ्या आयुष्यात रमली आहे. त्या रात्री खिडकीजवळ बसून अमितने चंद्राकडे पाहिलं. हा चंद्र ह्याच आकाशाखाली तूही आहेस. तरीही इतकं अंतर का जाणवतंय? त्याला आठवलं, लहानपणी वीज गेल्यावर ते दोघं छतावर बसून तारे मोजायचे. आता तो एकटाच बसला होता. रक्षाबंधन जवळ आलं, पण स्वातीने आधी मेसेज केला नाही. शेवटी अमितनेच व्हिडिओ कॉल केला. हॅलो. हॅलो. सॉरी रे, आज खूप धावपळ आहे. ठीक आहे. फक्त म्हणायचं होतं, हॅपी राखी. Thank you. तुलाही. बाय, नंतर बोलते. कॉल फक्त 1 मिनिट 47 सेकंदांचा होता. अमितने फोन ठेवून टेबलावर ठेवलेल्या डब्याकडे पाहिलं. झाकण उघडलं नाही. महिने गेले. आता त्यांचे संवाद जास्तीत जास्त मेसेजपुरते मर्यादित झाले होते. कसा आहेस? ठीक. तुझं काय? ठीक. त्या ठीक शब्दात ना हसू होतं, ना आपुलकीची ओल. फक्त एक औपचारिकता. अमितला जाणवलं, धागा अजून तुटलेला नाही, पण त्यातले रंग फिके होत चाललेले आहेत. रात्री 9:30 वाजले होते. अमित ऑफिसमधून घरी आला होता. तो चहा बनवायला जात होता. तेवढ्यात फोन वाजला. स्क्रीनवर स्वातीचा नंबर नव्हता, आईचा नंबर दिसत होता. हॅलो, आई. आईचा आवाज थोडासा थरथरत होता. अमित, स्वातीची तब्येत बरी नाही आहे. तिचा ब्लड प्रेशर अचानक खूप कमी झाला. ती हॉस्पिटलमध्ये आहे. अमितच्या हातातील कप थोडासा हलला. गरम चहा हातावर सांडला. पण त्याला जाणवलंच नाही. किती गंभीर आहे? डॉक्टर म्हणाले, आता धोका टळला आहे, पण अजून निरीक्षणाखाली ठेवावं लागेल. त्याच्या मनात एकच विचार घोळत होता, तिच्याकडे जायलाच हवं. आई, मी फ्लाईट बुक करतो आता. एअरपोर्टवर उभा राहून तो फ्लाईटची वाट पाहत होता. लोक आपल्या दिशेने निघत होते, पण त्याला फक्त एकच चेहरा डोळ्यांसमोर होता, स्वातीचा. फ्लाईटमध्ये बसल्यावर खिडकीतून बाहेर पाहताना आठवणी डोकावल्या. लहानपणीचा पावसाळा, जेव्हा दोघं छत्री न घेता भिजत घरी आले आणि आईनं रागावलं. दिवाळीच्या दिवशी फटाके उडवताना स्वातीची भीती आणि त्याने तिला हात धरून धीर दिला. आणि शेवटचं रक्षाबंधन, ज्यात तिने हसून राखी बांधली होती, पण डोळ्यांत पाणी होतं. त्याच्या मनात एकच भावना होती, इतकं अंतर कसं आलं आपल्यामध्ये? आणि आता ते भरून काढायला उशीर होऊ नये. दुपारचे 11:30 वाजले होते जेव्हा तो हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये पोहोचला. पांढऱ्या भिंती, औषधांचा वास आणि पावलांचे शांत आवाज. नर्सने त्याला रूम नंबर सांगितला. दाराजवळ पोहोचल्यावर त्याने खोल श्वास घेतला आणि आत पाऊल ठेवलं. स्वाती बेडवर टेकून बसली होती. चेहरा थोडासा फिकट, केस सैलसर, पण डोळ्यांत त्याला पाहताच एक चमक आली.
तू आलास. तिचा आवाज मंद होता. मी नाही तर कोण येणार मग? तो हसत म्हणाला, पण आवाज थोडा भरून आला. तीही हसली, पण डोळ्यांतून थेंब ओघळला. माझी इतकी आठवण आली का? तुझी कमी कधीच झाली नव्हती. फक्त आपण दोघांनी बोलणं कमी केलं. पुढचे काही तास ते फक्त बोलत राहिले. जुन्या आठवणी रंगात आल्या. लक्षात आहे का, जेव्हा तू माझा गणिताचा होमवर्क करून दिलास आणि मी शिक्षकांना सांगितलं, मीच केलं? हो, आणि मग तू पास झाला आणि मी तुझ्या वतीने चॉकलेट खाल्लं. तुला आठवतं का, दिवाळीला तू फुलबाजू पेटवून पळून गेलीस? अरे, मी घाबरले होते. त्याचं हसू हॉस्पिटलच्या खोलीत वेगळाच उबदारपणा आणत होतं. पांढऱ्या भिंती आता जणू त्या जुन्या घराच्या भिंती झाल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यकिरण खिडकीतून आत आले. अमितने आपल्या बॅगेतून एक छोटा डबा बाहेर काढला. हे बघ. स्वातीने डबा उघडला. आत तिच्या लहानपणीच्या राख्या ठेवलेल्या होत्या. रंग थोडा उडालेला, पण धाग्यात अजूनही आपुलकीची ऊब होती. तू अजून ठेवून दिल्या आहेत? हो, कारण माझ्यासाठी रक्षाबंधन फक्त एका दिवसाचा सण नाही, तो आपल्या नात्याचा धागा आहे. स्वातीने त्यातली एक राखी हातात घेतली. हळुवारपणे त्याच्या मनगटावर बांधली. दूर असूनही तू नेहमीच जवळच आहेस, ती म्हणाली. अमितने तिचा हात घट्ट धरला. आणि मी वचन देतो, आता हा धागा कधीच सैल होऊ देणार नाही. बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट होता. खिडकीतून येणारा प्रकाश त्यांच्या हातावर पडला होता, त्या धाग्यांच्या रंगाइतकाच उबदार आणि टिकाऊ. दोघंही न बोलता काही क्षण फक्त एकमेकांकडे बघत राहिले. त्या शांततेत शब्दांची गरज नव्हती. धागा पुन्हा बांधला गेला होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.